हे माझ्या मतदार राजा, हे माझ्या मतदार राजा, लोकशाहीची तुला आन, तू आहेस या देशाची शान. उठ आता, कर मतदान, कर मतदान, कर मतदान. जेवढे श्रेष्ठ तुझे रक्तदान, जेवढे श्रेष्ठ तुझे रक्तदान, तेवढेच श्रेष्ठ आहे तुझे मतदान. देशाचा तू भक्कम आधार, लोकशाहीचा जागरूक मतदार. हे माझ्या मतदार राजा, लोकशाहीची तुला आन, उठ आता, कर मतदान, कर मतदान, कर मतदान. मजबूत करण्या लोकशाहीचा कणा, मजबूत करण्या लोकशाहीचा कणा, तू उतर आता रणांगणा, तू उतर आता रणांगणा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. हे माझ्या मतदार राजा, लोकशाहीची तुला आन, तू आहेस या देशाची शान. उठ आता, कर मतदान, कर मतदान, कर मतदान.